Brought to you by Palvi Agrico.
पालवी अॅग्रिको, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
महाराष्ट्रात विरोधक आता फायनली ऍक्टिव्ह झालेत असं म्हणायला हरकत नाही, कारण काल महाविकास आघाडीचे नेते त्यांच्यासोबतच राज ठाकरे हे निवडणूक आयोगाच्या भेटीसाठी मंत्रालयात पोहोचले होते. त्यांची एक बैठक जी आहे ती त्यांच्यासोबत पार पडली आणि त्यांना त्यांच्या प्रश्नांची उत्तरं मिळालेली नव्हती किंवा त्यांच्या शंकांचं निरसन झालेलं नव्हतं, म्हणून त्यांनी आज पुन्हा एकदा ते निवडणूक आयोगाच्या भेटीसाठी गेलेले होते. आणि आज कालपेक्षा सुद्धा जास्त ड्रामा किंवा कालपेक्षा सुद्धा जास्त गंभीर प्रश्न त्यांनी यावेळेला उपस्थित केलेले होते. निवडणूक आयोग अक्षरशः निर-, निर-, निरुत्तर झालं अशा प्रकारे किंवा अशा पद्धतीनं राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे आक्रमक झाल्याचं आपल्याला बघायला मिळालं. त्यांच्याच सोबतीला तिथे शेकापचे जयंत पाटील असतील, राष्ट्रवादी काँग्रेसचे जयंत पाटील असतील, जितेंद्र आव्हाड असतील, हे सगळे नेते उपस्थित होते. अनिल परब हे सुद्धा तिथे होते. आदित्य ठाकरे आणि अमित ठाकरे या दोघांचे पुत्र हे दोघं सुद्धा तिथे उपस्थित होते. कालच्या बैठकीला अमित ठाकरे नव्हते, मात्र आजच्या बैठकीला अमित ठाकरे सुद्धा उपस्थित होते. निवडणूक आयोगाशी नेमकी या सगळ्यांची काय काय चर्चा झाली, काय काय बोलणं झालं, ते सगळं आपण या व्हिडिओतनं समजून घेऊयात. सो सगळ्यात पहिले तर उद्धव ठाकरे, राज ठाकरे असतील, बाळासाहेब थोरात असतील, जयंत पाटील असतील, जसं मी म्हटलं की हे सगळे तिथं पोहोचलेले होते बैठकीसाठी. ते झाल्यानंतर आयोगातर्फे तिथं कोण कोण होतं, तर निवडणूक आयोगातर्फे तिथे एस चोकलिंगम आणि अधिकारी वाघमारे हे दोघं जे आहेत ते उपस्थित होते. मंत्रालयात ही बैठक जी आहे ती त्याची सुरुवात झाली आणि तिथं सगळ्यात पहिले बाळासाहेब थोरात यांनी असं म्हणाले की आम्ही विधानसभा निवडणुकीवेळी त्रुटी ज्या आहेत त्या तुम्हाला सांगितल्या, त्या त्रुटींवरती अद्यापही काम झालेलं नाहीये. त्याचबरोबर आता होणाऱ्या निवडणुकांबाबतही अनेक तक्रारी आहेत, त्याच्यावरती ठाकरे असं म्हणाले की चोकलिंगम म्हणतात काही जबाबदारी आमच्याकडे नाही, राज्य निवडणूक आयोग म्हणतं आमच्याकडे नाही, दोघांची जबाबदारी नाहीये, तर मग आम्ही कोणाशी बोलायचं, असा प्रश्न जो आहे तो यावेळेला त्यांच्याकडे उपस्थित करण्यात आला होता. येणाऱ्या निवडणुका पारदर्शक पद्धतीनं व्हायला हव्यात अशी मागणी जी आहे ती मुळात विरोधकांची होती का, त्या मागणीसाठी म्हणून ते तिकडे गेलेले होते आणि त्याच्यासाठीच हे सगळं संभाषण जे आहे ते त्यांच्याकडनं करण्यात येत होतं. ते पुढे काय म्हणाले, म्हणजे जितेंद्र आव्हाड असं त्याच्यावरती म्हणाले की तुमची यंत्रणा निवडणुकींसाठी सज्ज नाहीये, असा त्यांनी आरोप जो आहे तो यावेळेला केलेला होता. त्याच्यावरती ते म्हणाले की आम्ही मागचीच यादी वापरणार आहोत, एक जुलै ही तारीख निश्चित केली होती, यादी तीच वापरत असल्यानं नावं डिलीट करणं, बदलणं हे आमच्या अधिकारात नाही, असं उत्तर जे आहे ते आयोगानं यावेळेला दिलेलं होतं. त्याच्यावरती राज ठाकरे काय म्हणाले ते सुद्धा आपण बघूयात. राज ठाकरे असं म्हणाले की निवडणुका राजकीय पक्ष लढवत असतात, राजकीय पक्षांना शेवटची मतदार यादी का नाही दाखवत, मतदार नोंदणी बंद करून लपवाछपवी तुम्ही कशासाठी करताय, त्याचबरोबर सर्व राजकीय पक्षांचं एकमत होऊ द्या तोपर्यंत निवडणुका घेऊ नका, अशी असं जे म्हणणं आहे ते राज ठाकरेंनी यावेळेला तिथं उपस्थित केलेलं होतं किंवा सांगितलेलं होतं. पुढे ते असं म्हणाले की आमच्यासाठी निवडणूक आयोग एकच आहे, दोन हजार बावीसला आम्ही बेसावध राहिलो, सगळं व्यवस्थित झाल्याशिवाय निवडणुका घेता येणार नाहीत, सत्तेतील तीन पक्षांसाठी तुम्ही काम करत नाही. हा एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो त्यांनी इथं मांडलेला होता की सत्तेतले जे तीन पक्ष आहेत तुम्ही फक्त त्यांच्यासाठी काम करत नाही, असं राज ठाकरे यावेळेला ते म्हणालेले होते. पुढे उद्धव ठाकरे असं म्हणाले की तुम्ही हुकुमशाही व आम्ही लोकशाही पाळणार का, असा आरोप जो आहे तो उद्धव ठाकरेंकडनं करण्यात आला. आणि त्याच्यानंतर ही कॉन्व्हर्सेशन जे आहे किंवा ही बैठक जी आहे ती आणखीन तापत गेली. राज ठाकरे सुद्धा आक्रमक झाले, त्याचबरोबर जयंत पाटील जे आहेत ते सुद्धा प्रचंड संतापलेले होते. पुढे काय झालं आपण बघूयात. राज ठाकरे पुढे काय म्हणाले निवडणूक आयोगाला, मुलीचं वय हे एकशे चौतीस आणि वडिलांचं चाळीस वर्ष हे कसं काय शक्य आहे? निवडणूक आम्ही लढवतो, तुम्ही फक्त निवडणूक कंडक्ट करता, सगळं तुम्हीच कसं काय ठरवू शकता, असं त्यांनी प्रश्न यावेळेला विचारला. सगळ्या राजकीय पक्षांचं एकमत झाल्याशिवाय निवडणुका घेऊ नका, असं पुन्हा एकदा राज ठाकरे इथं म्हणाले. निवडणूक आयोगानं जाहीर केलेला कार्यक्रम जो आहे तो रद्द करा, असं त्यांनी यावेळेला म्हटलं. याच्यानंतर जयंत पाटील जे आहेत ते एका अर्थी रिंगणात उतरले असं म्हणायला हरकत नाही, कारण याच्यानंतर प्रचंड ते आक्रमक झालेले होते आणि त्यांनी सुद्धा निवडणूक आयोगावरती गंभीर असे आरोप केले. ते असं म्हणाले की अंतेश्वर गंगाराम शिंदे हे उदगीर उदगीरमधले एक मतदार आहेत, त्याचा कोणताही ठाव ठिकाणा नाहीये, ईपीआयसी क्रमांक वेगवेगळा असायला हवा, बरेच मतदार असे आहेत ज्यांचा ईपीआयसी क्रमांक आहे तो एकच आहे, हे कसं काय झालेलं आहे? आम्ही अर्ज केला, जा जाब विचारला तर आयोग उत्तर देत नाही, असं सुद्धा ते यावेळेला म्हणाले. तुमची वेबसाईट कोणीतरी वेगळाच माणूस हँडल करतंय असं सुद्धा जयंत पाटील यावेळेला म्हणालेले होते. सकाळी नाव दिसतं, बातम्यांवरती आलं की मग संध्याकाळपर्यंत मात्र ते नाव जे आहे ते डिलीट होतं, असा आरोप सुद्धा त्यांनी यावेळेला केला. त्याच्या पुढे ते असं म्हणाले की राज ठाकरे जे आहेत ते असं म्हणाले की बाळासाहेब थोरात हे आठ टर्म ऐंशी ते नव्वद हजार मतांनी निवडणूक जिंकतात, मग याच वेळेला त्यांचा पराभव कसा काय झाला, एक लाखापेक्षा अधिक मतांनी त्यांचा पराभव कसा काय झाला, हा प्रश्न जो आहे तो सुद्धा त्यांनी यावेळेला उपस्थित केलेला होता. त्याच्या पुढे ते असं म्हणाले की निवडणूक आयोगाचे दोन्ही अधिकारी जे आहेत त्याच्यावरती एका अर्थी निरुत्तर झाल्यानंतर राज ठाकरे पुन्हा त्यांना म्हणतात की तुम्ही आम्हाला याद्या द्या, आम्हीच शहानिशा करतो, मतदार यादीत घोळ असेल तर तुम्ही सुप्रीम कोर्टाला सांगा, आम्ही तयार नाही निवडणुकांसाठी ते, असं राज ठाकरे म्हणाले की निवडणुका पुढे ढकला. त्याच्यानंतर विजय वडेट्टीवार जे आहेत काँग्रेसकडनं ते सुद्धा बोललेले होते, ते काय म्हटले आपण बघूयात. देवांग दवे कोण आहेत याची माहिती द्या, हा माणूस भाजपचा आहे, हा निवडणूक आयोगाचा मीडिया कसं काय हाताळतो, यादीत घोळ तर मग ही निवडणूक पारदर्शक कशी, असा विजय वडेट्टीवार यांनी प्रश्न जो आहे तो उपस्थित केला. त्याच्यावरती उद्धव ठाकरे असं म्हणाले की सत्य स्वीकारा आणि निवडणुका ज्या आहेत त्या रद्द करा. त्याच्यावरती जितेंद्र आव्हाड म्हणाले की एका पक्षाला पाहिजे तशी वॉर्ड रचना करण्यात आलेली आहे.
पालिका निवडणुकांची जी वॉर्ड रचनेची जी यादी आहे ती बी एम सीनं अपलोड केलेली होती आणि त्याची जी वॉर्ड रचना आहे ती जी एका पक्षाला हवी आहे तशा पद्धतीनंच करण्यात आलेली आहे असं त्यांनी यावेळेला म्हटलेलं होतं. <clears throat> त्याच्यानंतर ते पुढे काय म्हणाले तेही आपण बघूयात. व्हीव्हीपॅट तुम्ही घेत नाही म्हणजे सर्व पुरावे तुम्ही नष्ट कराल असं उद्धव ठाकरे म्हणालेले होते. त्याच्यानंतर ते पुढे असं म्हणाले की निवडणूक आयोग हा काही हरिश्चंद्र नाही, व्हीव्हीपॅट नसेल तर बॅलेटवर निवडणुका घ्या असं ते म्हणाले. आणि शेवटी राज ठाकरे असं म्हणाले की बॅलेटवर निवडणूक घेण्यासाठी जास्त दिवस लागत असतील तर लागू द्या, निवडणूक आयोगाला निवडणूक घेण्याऐवजी दुसरं काय काम आहे असं ते यावेळेला म्हणाले. याच्यानंतर सगळे नेते जे होते ते निघाले आणि आता वाय बी चव्हाणला एक पत्रकार परिषद जी आहे ती संयुक्त पत्रकार परिषद या सगळ्यांची पार पडणार आहे. पण एका अर्थी जर बघितलं तर राहुल गांधी इतके दिवसांपासून जे दावे करत होते, इतके दिवसांपासून पत्रकार परिषदा घेऊन ते जे मुद्दे मांडत होते तेच मुद्दे राज ठाकरे असतील, उद्धव ठाकरे असतील, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते असतील, काँग्रेसचे नेते असतील, या सगळ्यांनी निवडणूक आयोगासमोर मांडलेले होते. आणि या सगळ्यातनं कुठेतरी हे स्पष्ट होत आहे की आता विरोधक ऍक्टिव्ह झालेले आहेत, ते आता मागे हटणार नाहीयेत. जोपर्यंत निवडणूक आयोग त्यांच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देत नाही तोपर्यंत त्यांनी जो मुद्दा जो आहे तो लावून धरलेला होता, निवडणूक आयोगाला त्याच्यावरती त्यांना काहीही उत्तर देता आलेलं नाहीये. अर्थात आणखीन जी माहिती आहे ती काही वेळात आमच्याकडे येईल, जशी जशी माहिती येईल तसं तसं आम्ही तुम्हाला अपडेट करत जाऊ. आमचं लाईव्ह स्ट्रीमिंग सुद्धा सुरू आहे, ऑन ग्राउंड रिपोर्टिंग आम्ही याबद्दल करतोय. पण या सगळ्यामध्ये जी महत्त्वाची गोष्ट आहे ती हीच आहे की राज आणि उद्धव ठाकरे हे एकत्र आल्यामुळे राज ठाकरे यांनी सुद्धा एक अतिशय आक्रमक भूमिका जी आहे ती घेतलेली आहे निवडणुकांबद्दल, मतदार यादीबद्दल, आणि निवडणूक ही पारदर्शकपणे व्हावी असं विरोधकांचं म्हणणं आहे आणि त्याच्यासाठीच त्यांनी आज ते आज निवडणूक आयोगाकडे गेलेले होते. राज ठाकरेंच्या म्हणण्याशी तुम्ही सहमत आहात का? उद्धव ठाकरे म्हणाले की तुम्ही इतके वर्ष निवडणूक घेतली नाही, आणखीन सहा महिने निवडणूक पुढे ढकला आणि मग निवडणूक घ्या, सगळी तुमची जी तयारी आहे ती करून निवडणूक घ्या, तुम्ही एका अर्थी निवडणूक घ्यायला तयार नाही असा आरोप सुद्धा विरोधकांकडून यावेळेला करण्यात आलेला होता. तुमचं या सगळ्याबद्दलचं मत काय आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अर्थातच बघत राहा Mumbai Tak.